का नाही?
हाय की गटिक बरं ना अजून लगेच नाही.
दही दाखवलं तसं कसा राडा केलाय बघा. हे बघा, सगळं पाडून ठेवलं तिकडं, फ्रीज फ्रीज रंगून मस्त बाकी आहे. घर बसल्या आज बघा एकदम काय म्हणते तसा टेंबाच ठेवला.
उद्या झालंय ना, माझ्याकडे झालंय ना उद्या.
माझ्याकडे झाला म्हणजे माझ्या म्हशीच्या दुधाचा तो नाश कशा पाय केला?
इथं मग सांडलंय ते पुसायचं टेन्शन आलंय मला, नास केला.
पोसायचं म्हणजे तो इथं किलोभर तुपाला काय म्हणते तसं घर जाळलं.
जाऊ दे
काय जाळू दे
का बसा बायांनो, जावा तुम्ही इथनं.
बघा. ह्या बघा, ही
सांडलंय त्याचं टेन्शन आलंय माझी मला.
हिनं ही सगळं झाकलेलं, हिला फक्त दही आहे का काय दाखव म्हणल्यावर हिनं दाखवून सगळं पालतं केलं. ह्या बघा, ही शितड्या फितड्या बघा ती पुसायला लागली लगेच. कसं स्वतः कुठे चुकी झाली म्हणून साफसफाई करायला चालू आहे लगेच. अहो मी जर नसतो घरी तर मला माघारी असतो कळू बी दिलं नसतं की ह्याने एवढा पराक्रम केलाय म्हणून.
का तुमचं भी आहे काय मला?
आ, काय बी आहे का म्हणजे?
हा मी काय भीती काय तुम्हाला? सांडलं सांडलं
माझ्या फ्रीजचा काय दुधानं अभिषेक केला नव्हता का दयान केला नव्हता म्हणून आज केलाय? आ
लागले पाय थरथर कापाय ग बसा, माझा बीपी वाढलाय.
तुझा बीपी कशानं वाढलाय? सांडूनच्या सांडून. या असली कामं करते काय तू घरी बसून?
पाय दर धर धर.
पाय धर धरणात आंघोळ बी केली आहे स्वतःची साडी परकर सगळं.
आज
हे बघा, बाहेर बसली त्या साडीवर तूप सांडलं म्हणून ती साडी चेंज केली. घरात आली, घरात ही दही सांडलं. म्हणजे आज हिनं किती काम माझं फायद्याचं केलंय सांगा. काय सांडू दे अगं, नाश करू नको ग, हे कोणाही तर मुखात गेलं असतं. आता रडाय काय झालं तुला? मारलं फिरले, स्वतः चुका कराय आणि स्वतःच रडायचं काय? आ
माझ्याकडे सांडलंय सांडलं.
माझ्याकडं सांडलंय सांडू द्या. नाही ती काय तर काम करत बसते, डोक्याला थटतंय म्हणून त्यात काय आहे विचारलं तुला, नुसतं काढून दाखवलं का सांडाय सांगितलं होतं तुला? पालतं करायला सांगितलं होतं.
अहो आता जावं राहणार म्हणते ना, जाऊ द्या उगा टेन्शन घेऊ नाही, काढू का नका का तुम्हाला वाट घालत बसू.
बघा हे बघा, ही जे साडी कशी भरली बघा, हातीनं धुतल्या तर इकडं तांदूळ ह्या कपाटावर बी शितड्या उडल्या त्या. ह्या बघा पाक खुर्चीपर्यंत. इकडं ह्या बघा ही परिसर बघा, ह्या बघा ही पाक किचन कट्टे ह्या बघा या भरणीवर शितड्या येते. ह्या बघा, मला सांगा ही फ्रीज तिनं पुसलाय तुम्ही बघितलंय, मागं ती गहू भिजू घातलेली आहे त्या ह्याच्यापर्यंत पूर्ण शितड्या आहे त्या. आज नाही म्हणलं तर किती किलो दही हिनं सांडलंय, एवढं सगळं सांडलंय म्हणलं.
सांडू द्या, दोन टायमाचं दूध गेलं.
नऊ लिटर दूध ह्या दोन्ही भांड्यात लावलं होतं, तेवढं नऊ लिटर दुधाला हिनं आज काय म्हणते ते बोलून उपयोग नाही हो, अशी मन म्हणजे माझी गत झाली आहे. घर बसल्या काम लावलंय, घर बसल्या बाहेर अर्धाभर किलो तूप सांडलं.
मला काय
घरात इथं कमीत कमी ही दोन चार लिटर दह्याची तर ही झालंय, वाटूळच झालंय.
उद्या काय व्हायचं एकदाच वाटलं उद्या काय व्हायचं तेवढंच उद्या या दिवशी रोज रोज नाही.
रोज रोज तू असे आता मी नसल्यावर करत असली तर मला तर काय माहित आहे, तरी मी म्हणतोय दूध निघतंय भरपूर आणि तूप काय एवढं कमी येतंय, तूप काय एवढं कमी येतंय, काय माहिती तू करत असली तर.
रोज काय पालत करते ती
आ
रोज मुद्दाम कोण करत नसतंय बघा. तुम्ही उगा काय तर टोकरीला सांडलंय ना घरात दूध दही चांगलंच आहे, वाईट काय नाही, चांगलं
चांगलंच आहे का, वाईट काय नाही का? हो
देवापर्यंत आलंय दही दूध सांडू काय सांडायचं ते सांडू काय
मग हाही तर कर पालतं मग अजून सांडू दे सगळं, रिकामच कर आपली भांडी चकाट.
किती आडवं बोलायचं असतं वा किती माणूस का बसताय म्हणून त्याची
दोन फेन दोन फेन तिथं मांड. माणूस का बसताय म्हणजे तू काय सकाळपासून तोट्यावर तोट लावले तर आ
सांडू द्या म्हणते ना, सांडू द्या सांडू मी पुसती सांडू द्या.
तेवढं दूध निघायला त्या म्हशीला किती खर्च आहे, किती खाया घालावं लागते, किती कष्ट आहे माहित आहे का?
नाही तुम्हीच करताय, मला काय माहित आहे
आ आलं तर अपघात गरिबीतनं काय तर करायचं म्हणले तू असलं तोटं करून ठेवती काय फायदे या गोष्टी.
तुमच्यामुळं सांडलंय, तुम्ही नसताय मला विचारलं.
उन्हाळ्याचा दिवस आहे तर रोजा पाला तोडला तर तिला रुचिक निघत नाही आणि उन्हाळ्या दिवसात गुरांना दूध काढायची म्हणजे सुखाचं नाही.
सांडू द्या म्हणलंय ना, सांडलंय चुकलंय माझ्याकडं, सांडलंय सांडू
सांडलंय सांडलंय तुला शिक्यावर ठेवाय येत नाही, तू बारकी फिरकी आहेस का?
घ्या बोलून माझ्याकडं सांडलंय म्हणून तुम्ही बोलताय घ्या.
घ्या बोलून म्हणजे तू दररोज अशाच चुका करणार का? पण मी आता इथनं पुढं चूक करणार नाही, आता इथनं पुढं काळजीनं काम करीन, असलं काय आहे का नाही तुझ्याकडं? काय करते
काळजी नका,
मग आज काय हलगर्जीपणाने केलं का का निष्काळजीपणाने केलं?
माझ्याकडं झालंय उद्या म्हणलंय ना.
हां तुझ्याकडं झालंय उद्या दुसऱ्या कुठं आता ही जर एवढं पोरांकुठं झालं असतं तर तू ग ग बसली असती का?
का त्यांनी मुद्दाम केलं का? मी मुद्दाम केलंय माझ्या हातात.
तो मुद्दाम केलंय, तो मुद्दाम दाखवलं म्हणून सांडलं.
तुम्हाला काय म्हणायचं ते
काय म्हणायचे म्हणा म्हणजे
तुमच्याकडं गावात तर होईल ध्यानात ठेवते.
माझ्या कोंडा आत्तापर्यंत असलं काहीच झालं नाही का झालंय?
होय
हा दारा काढताना गयनं लात आणल्यावर बादली फिरली पडली असेल, पण असं घरातल्या शिक्यावरली मी दहे पालती केली नाही ती.
होत असतं.
सकाळ सकाळचं टायमिंग आहे आता, ती दही वतून ताक त्याचं बनवून लोणी काढायचं होतं, तवरच हिने इथंच ह्याचं लोणी काढून टाकलं.
मी झालंय म्हणलं ना गो, झालंय किती वेळा लांब होताय, झाली चूक पण तर मुदाम करता का? सांडलंय सांडू द्या म्हणते ना.
सांडलं सांडू ते, पण तो सांडलं काही मला सांग, तुझं ध्यान कुठं गेलतं? तुझ्या डोक्यात काय चालू होतं की तू एवढं ती दोन्ही बी एक पातेलं तर अगोदरच त्या बसलेलं होतं, तुला फक्त चरवी ठेवायची होती. चरवी ठेवताना तो चरवी बिन ती पातेलं बी पाडलंय, म्हणजे तो किती नुकसान केलंय. तुझ्या डोक्यात नेमकं होतं काय की तुझं लक्ष नव्हतं त्याच्यावर?
असतं काय तर माणसाच्या डोक्यात सगळं तुम्हाला सांगत बसायचंय का? मुदाम झालंय का ते?
काय सगळं सांगत बसाय, तो मुदामच केलंय, जाणून बुजून केलंय.
नव मुदाम केलंय तर तुम्हाला काय वरडाय तेवढं वरडा येईल बरं, तुम्हाला काय करायचं ते करा, जावा तिथलं पुसू द्या मला.
जावा म्हणजे तू माझं झालं नुकसान तेवढं भरून दे. एक तर काय म्हणते ती तसं काम ना धंदा, घरी बसायचं आणि घरी बसून असलं तोट्याची काम करायची. हा आता कशी गप बसली? स्वतः कोण चुकी झाल्यावर माणूस गप्पच बसतं, दुसऱ्याकडे म्हणल्यावर किती वेळा बोलावं किती बोट करावं कळत नाही. नव तो आज किती फायद्याच्या गोष्टी केल्या त्या घरात दही सांडलं, मागा बाहेर ती लोणी दाखवताना ती डबा वाकवला हलवला, त्याच्यावरून उडून ते कपड्यावर आलं, तिथं ती अर्धाभर किलो सांडलं. बोल की रागान बघू नको, बोल.
झालंय माझ्याकडनं करू द्या की बा. सांडलंय का मुदाम केलंय का?
काय बोलू बोलून मला ही जी तोंड दुखायला लागली, ही आता काय करायला लागली माहित आहे? माझा राग घालवाय करता हसवायला लागली का मला रागाला घालवाय करता हसवायला लागली, मला काय कळत नाही.
राग लय आलाय, टेन्शन पण आहे लय आले, मरायचं काय मग सांडलंय म्हणून?
गरिबीतला खेळ आहे, तुला कळाय पाहिजे आपण कसं कसं करतोय.
काय मुदाम कुणी नाही केलं वर सांडलं माझ्याकडं, सांडू द्या, काय करू मी ते? गरिबीला काडी लावायची आहे डोक्यात नाही, एक एक इशारा जात नाही तर काय ना काय डोक्यात असतं या. अजून बोलणारी असते ती या. ते तुम्हाला माहित असतं का काय?
अजून बोलणारी असते म्हणजे कोण बोलतोय तुला? कोण काय म्हणलंय? मीच तुला आता बोलतोय नाही तुझ्याकडं नुकसान झालं म्हणून किंवा तुझ्याकडं पालतं झालं सांडलं म्हणून.
बोलले ती या.
दुसरं कोण बोललंय?
म्हणते ती त्याने अं, धोका दिला आम्हाला, हे असलं बोलते.
कोण म्हणतंय धोका दिला? अरे धोका तू आम्हाला दिला म्हणावं, आम्ही तुला दिला नाही. जेव्हा पाड जीव लावला होता म्हणाव, आणि तू तसल्यांचं टेन्शन घेते काय?
बोलते ती बोलणाऱ्या तोंडाला हात लावायचा आहे का सांगा.
बोलणाऱ्या तोंडाला हात लावा नाही एवढं समजतंय म्हणल्यावर तू बोलणाऱ्याकडे लक्ष कशा पाहिजे देते? त्याच्याकडे लक्ष देऊन तू घरात असं जर हे करत बसली तर आपण कधी उपजारी यायचो, आपण कधी वर निघायचो? यात आपला तोटा आहे ना.
झाली हो माझ्याकडं चूक, परत नाही करत असेल, मी मुद्दाम नाही केलं. कसं काय झालं तीच काय मला कळलं नाही.
कसं काय झालं कळलं नाही म्हणल्यावर आता काय म्हणाव.
जाऊ द्या, दही दूध सांडलेलं घरात चांगलं असतं.
बघा आता हीच म्हणते घरात दही दूध सांडलेलं चांगलं असतं, पण ज्या वेळेस आमच्या कुंड म्हशी धार काढताना गाई धार काढताना जरी दूध सांडलं तर हीच आम्हाला बोलते, पण आज हिला बोलायचं म्हणल्यावर ही म्हणते सांडलेलं चांगलं असतंय. कसा उलटा न्याय.
आता किती जर तुम्ही बोलला तर माघारी येणार आहे का?
तुला माघारी आणून द्यावं लागल, येणार आहे का नव? एकात आणून दे, पदरचे पैसे घालव, हे हे करू नको.
कुणीकडे जर खाल्लं तर तिथंच पडतंय.
मला त्यानं पडण्यानं घेणं देणं नाही, कामाला जाई एक दिवस.
बरं, जाते म्हणले.
इथं लोकायत कामाला गेल्यावर टिपी टिपी शब्दागणिस घाम गळतोय, इथं काय ती बोलू देत नाही ती. आणि तू जर घरात असं जर ओला मला करत बसली, नाश करत बसली तर कुठनं आपलं फायद्याचं काम व्हायचे ते? दर लेकरा या मुखात नाही, कुणा या मुखात नाही. आणि माझ्याकडे रागानं बघून काय माझं तोंड बंद होणार नाही.
गा बसा, तुमचं तोंड आता संध्याकाळपर्यंत बंद होणार नाही, मला चांगलं माहित आहे.
आता तू तोटा केलाय संध्याकाळ नव, मला तर तुझ्यापेक्षा जास्त टेन्शन आलंय. तो घर बसल्या आज दोन हजार रुपये चुना लावलाय मला. दोन किलो तूप निघायला त्याला पाक काय म्हणते तसं सांडून ठेवलंय, पालतं करून ठेवलंय.
काय होत नाही त्याला, काय तर
काय होत नाही म्हणजे आता किती ह्यात राहिलंय ते? हा या अर्धी चरबी सांडली, औ ती सांडलं, काय ठेवलं काय तो? ती अर्ध पातेली केलं, या अर्धी चरबी केली.
करू द्या हो, सांगू द्या
नऊ लिटर दूध लावलं होतं रात्री इरजू, किती नऊ लिटर दूध, चरबीत पाच लिटर बसलं होतं.
दही मला
पाच लिटर चरबीत दूध बसलं होतं, त्याचं ती दही लावलं होतं
काय हे बाहेर नेऊन टाक जा तिकडे बघूया, खाली
आणि त्या पातेल्यात दीड लिटर बसलं होतं आणि बाकीचं तिनं ते सिगडीवर दूध तसंच ठेवलंय.
बघूल्या ठेवू जा.
एवढ्याच चिकार होतंय म्हणली. अशी जर तू काम करायला लागली तर आपली प्रगती होणार नाही. दररोज आपल्याला का नाही अजून कुणा तर कामाला जावं लागल, सालावर राहावं लागल.
कुठलंही झालं तर कामच असतंय. तिथं जर गेलं तर आपल्याला हातपाय हलवणार हलवावं लागणार, पण इथंच पण आपल्याला हातपाय हलवावं लागणार.
अगं तिथं गेल्यावर हातपाय हलवून चार पैसे येतात. ती इमानदारी जर राहते तर इमानदारीनं आपण काम करतोय, पण घरात आपण असं व्यवसाय जर सांडायचं, पालतं लावून राहायचं आणि परत असं पुसून घ्यायचं करत बसलो तर आपल्याला ह्यात फायदा राहत नाही.